दोन हजार चौदा नंतर समाजामध्ये जात, वर्ग यांच्यात संवाद राहिलेला नाहीये. समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं हे काम सुरू आहे असा आरोप संभाजी ब्रिगेडचे Pravin Gaikwad यांनी केलेला आहे. प्रत्येकानं जबाबदारीनं सोशल मीडियाचा वापर करावा असं आवाहन त्यांनी केलंय. शाईफेकीच्या घटनेनंतर त्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. यावेळी पवारांनी त्यांना काळजी घेण्याचा सल्ला दिला. दरम्यान पवारांच्या पत्रानंतर Pravin Gaikwad यांना राज्य सरकारकडून पोलीस संरक्षण पुरवण्यात आलंय. त्यांच्यासोबत आता चोवीस तास एक पोलीस कर्मचारी असणार आहे. दरम्यान दोन्ही संभाजी ब्रिगेडच्या एकत्रीकरणाचा विचार प्रक्रिया आधीपासून सुरू होती अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे.
चौदा नंतर महाराष्ट्रामध्ये जात, वर्ग, धर्म यांच्यात संवाद राहिलेला नाहीये आणि मग अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा द्वेष पसरवला जातो आणि समाज माध्यमं जी आहेत, Social Media, सोशल मीडियाचे पोस्ट असतील, त्याच्यातनं पसरणारा द्वेष असेल, त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने आणि कार्यकर्त्याने जबाबदारीने Social Media वापरली पाहिजे. आपण कुठल्याही माध्यमातून बोलत असेल, लिहित असेल तर त्याच्यामधून कुठल्याही इतर व्यक्तीला दुखावलं जाणार नाही आणि जिथं की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे अशी आमची भावना आहे.